हे पब्लिक, तर मित्रांनो माझ्या लाईफमधला सगळ्यात पहिला व्लॉग युट्यूब व्हिडिओ मी फर्स्टली बनवत आहे. तर मित्रांनो सगळेजण मला म्हणत होते की युट्यूबवरती व्हिडिओ बनव, युट्यूबवरती व्हिडिओ बनव, युट्यूबवरती ये, सगळे Reelstar वगैरे युट्यूबवरती आले तर तू पण चालू कर. तर मित्रांनो असंच काहीतरी युट्यूबवरती फर्स्ट व्हिडिओ बनवतोय मित्रांनो. तर ह्याच्यामध्ये टॉपिक असा असणार आहे की मी रिल्स कशा बनवतो. मी रिसेंटली एक रील्स पोस्ट केली आहे इन्स्टावरती, काल सकाळी पोस्ट केली आणि आतापर्यंत तिला 4 लाख प्लस व्ह्यूज आहेत. तर मित्रांनो मी ती रील्स कशी बनवतो, काय बॅकग्राऊंड असणार आहे, आपला स्टुडिओ खूप जणांना पाहायची इच्छा होती, खूप जणांना आता नवीन शॉप जी मेन्सवेअर आपण चालू केली ती पण पाहायची इच्छा आहे सर्वांना. तर मी सगळं स्टेप बाय स्टेप सगळं कव्हर करणार आहे. तर मित्रांनो तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच daily regular video vlogs type video येत राहतील. तर मित्रांनो थोडा सपोर्ट करा आणि फर्स्ट व्हिडिओ असो तोडक्या मोडक्या भाषेत ट्राय करतोय तर थोडा समजून घ्या. चला तर मित्रांनो आतापर्यंत जे आपण रील्स वगैरे शूट करत होतो सगळ्या मिररमध्ये असायच्या, मिररचा एक वेगळाच व्हिडिओ येणार आहे तर ते आपण पोस्ट करू, सेकंड व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो हे आपली menswear shop Jeevlak the perfect menswear, हे असं आपण स्ट्रक्चर वगैरे बनवलेलं आहे सगळ्या गोष्टी. पलीकडेच फोटोग्राफी आहे, तर तुम्हाला फोटोग्राफी वगैरे दोन्ही दाखवतो. हे असं आपलं सेटअप वगैरे आहे. तर मित्रांनो रील्स वगैरे शूटची तयारी सगळी झाली आहे, तर ते नंतर दाखवतो. तर मित्रांनो फोटोग्राफीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा श्री संत सेवालाल महाराजांची फोटो फ्रेम आहे, जी की आपल्याला रोज हमेशा एक ऊर्जेचं काम देते, एकदम असं भारी वाटतं. तर मित्रांनो हे असं आपला हे आहे आपलं shop Jeevlak the perfect menswear. तर तुम्हाला दाखवतो, हे आपलं सेटअप असणार आहे. इथं मी बसणार आहे चेअरवरती रिंग लाईट समोर. तर मित्रांनो सगळं रेडी झालेलं आहे. आपण स्किन केअर वगैरे तसलं काय करत नाही, जस्ट पाणी मारलं आणि जस्ट थोडंफार नॉर्मल, बस विषय संपला. आउटफिट हे असणार आहे मित्रांनो. तर चला स्टार्ट करू रील्स बनवायला. तर गाईज आपल्या इन्स्टावरती 1,93,000 फॉलोअर्स आहेत आणि त्या सर्व फॉलोअर्सना माहिती असेल की मी ज्या रील्स वगैरे बनवतो त्या ऑलमोस्ट सगळ्याच्या सगळ्या कॅमेराने बनवतो. हे काही नॉर्मल अशा व्हिडिओ असतील जे आपण मोबाईलने शूट केलेले आहे. तर सर्वात पहिल्यांदा दाखवतो मी तुम्हाला सेटअप वगैरे. तर हे आपला व्हिडिओग्राफर व्हिडिओज काढतोय, कॅमेरा लावलेला आहे ट्रायपॉडवरती. हे असं सेटअप असणार आहे. हे पाठीमागे हे असं बॅकग्राऊंड आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण बॅकग्राऊंड रील्स साऊंड कनेक्ट करून घेऊ. साऊंड कनेक्टेड आहे आणि ही आपली अशी रील्स असणार आहे.
महाराणी बनवून ठेवणार आहे तिला, जिने
ही नंतर तुम्हाला ऐकू घालल, एक रील्स आपण पोस्ट केल्याच्या नंतर पाहायला भेटेल तुम्हाला. तर चला मग स्टार्ट करू. तर मित्रांनो ही अशी बॅकग्राऊंड रील्स चालू राहते, ही अशी रील्स चालू असणार आहे आणि पुढे बघू शकता तुम्ही असं कॅमेऱ्यामध्ये आपण शूट करणार आहे.
महाराणी बनवून ठेवणार आहे तिला, जिने लहानपणापासून
तर चला रील्स स्टार्ट.
वाघासारखं जपलं.
महाराणी बनवून ठेवणार आहे तिला, जिने लहानपणापासून वाघासारखं जपलंय मला.
ਵਿੱਚ ਸਭ ਕੁਝ ਗਵਾਵੇ, ਪਰ ਇੱਕ ਇੱਕ ਮਾਂ ਉਹਦਾ ਦਿਲ ਨਾ ਦੁਖਾਵੇ। ਮੈਥੋਂ ਨਾ ਮਰ ਜਾਣ ਤੂੰ ਹੋਵੇਂ ਮੇਰੀ ਮਾਂ।
आपको बोलूंगी।
महाराणी बनवून ठेवणार आहे तिला, जिने लहानपणापासून वाघासारखं जपलंय मला.
तर गाईज तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये की मी रिल्स कशा बनवतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, खाली बेल आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा, म्हणजे मी जो पण नवीन व्हिडिओ टाकेल यूट्यूबवरती तुम्हाला सर्वात पहिल्यांदा पाहायला भेटेल. जसं इन्स्टाला आपल्याला सपोर्ट केलंय तसंच आपल्या यूट्यूबला पण सपोर्ट करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.